1 मे महाराष्ट्र दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात महाराष्ट्र दिन आणि गोंदिया जिल्ह्याचा स्थापना दिवस राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. त्या निमित्तानं पालकमंत्र्यांनी पोलीस मुख्यालयाच्या पटांगणावर शासकीय ध्वजारोहण केलं. यावेळी पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस दलामध्ये विविध प्रकारच्या प्रवर्गात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आणि राष्ट्रपती यांचे गुणवत्तापूर्व सेवेचे पदक व शौर्य पदक प्राप्त गोंदिया जिल्ह्यातील 24 पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना पोलीस महासंचालकाचं सन्मानचिन्ह प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी गोंदिया जिल्हावासियांना महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि गोंदिया जिल्हा स्थापना दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल माननीय पालकमंत्री गोंदिया जिल्हा यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी माननीय श्री प्रदीप नायर सर, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री मुरुंबरखाम, अधीक्षक श्री गोरख भामरे सर यांच्या उपस्थितीत हा सत्कार वितरण समारंभ संपन्न होत आहे. महासंचालकांचं सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र जाहीर झालेले हे 25 पोलीस अधिकारी अंमलदार होते. यांना माननीय अतिथींच्या हस्ते सन्मान होत आहे. जनतेच्या समस्या सोडवून पोलिसांची प्रतिमा उजळ करणं. जनते आमंत्रित करते पोलीस विभागाचे श्री किशोर पर्वते यांना. पोलीस निरीक्षक आहेत ते. सर्व प्रकारचे गुन्हे यशस्वीपणे शोधून तपास केला त्याबद्दल यांना माननीय अतिथींच्या हस्ते सत्कार देण्यात येईल. आज उपस्थित जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि अध्यक्ष यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते की त्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न व्हावा. यानंतर मी आमंत्रित करते श्री पंकज.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आज 65 वर्षे आपल्याला महाराष्ट्राला झालेले आहेत. त्या हुतात्म्याला स्मरून, कामगाराला स्मरून या ठिकाणी आपण आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं महाराष्ट्रासाठी, ते भविष्याच्या काळामध्ये आपण सर्व तरुणांनी, प्रशासनाने अशा प्रकारचं राज्याला डेव्हलप कसं करता येईल तो आज संकल्प आपण सोडायला पाहिजे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.